नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 1025 क्विंटल, किमान दर आहे 5800, कमाल दर आहे 6635, सर्वसाधारण दर आहे 6355 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 30 क्विंटल, किमान दर आहे 5600, कमाल दर आहे 6100, सर्वसाधारण दर आहे 5850 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 1092 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 6895, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 2022 क्विंटल, किमान दर आहे 6150, कमाल दर आहे 6455, सर्वसाधारण दर आहे 6302 रुपये.